एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान अशी घोषणा देत तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे बुधवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. येथील कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते उदय सांगळे व तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे उपस्थित होते. या ठिकाणी आयोजित कार्यक्रमास आदिवासी बांधवांकडून सादर करण्यात आलेल्या पारंपरिक नृत्य, गायन व मिरवणुकीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. दरवर्षी नऊ ऑगस्ट रोजी विश्व आदिवासी दिवस साजरा केला जातो. पृथ्वीवर कधीकाळी असणारे डायनासोर सारखे अजस्र जीव खगोलीय घटकांमुळे नामशेष झाले. त्यानंतरच्या काळात आफ्रिका खंडातून मानव प्राण्यांची उत्क्रांती झाली असे विज्ञान मानते. आफ्रिकेतून उत्क्रांत मानव प्राणी खंडाच्या प्रवासासोबत निरनिराळ्या खंडांपर्यंत प्रवास करून गेला. नंतरच्या काळात त्या खंडातील वातावरणाशी जुळवून घेत अधिक उत्क्रांत होत गेली. या सर्व प्रवासात शब्द, बोली आणि पुढे भाषा संवाद अशी उत्क्रांती होत गेली. त्यानंतर राष्ट्रांची निर्मिती, साम्राज्यवाद, त्यानंतर युद्ध असाही प्रवास सुरू झाला. एकोणाविसाव्या शतकात दोन महायुद्ध झाले. या महायुद्धात प्रचंड असा विध्वंस झाला. सर्व देशांनी एकमेकांचे स्वातंत्र्य, अधिकार, मैत्री, समन्वय यांना प्रथमच मान्यता दिली. त्याचा परिपाक चोवीस ऑक्टोबर एकोणावीसशे पंचेचाळीस या दिवशी संयुक्त राष्ट्रसंघ अस्तित्वात आला. नऊ ऑगस्ट एकोणावीसशे चौऱ्याण्णव पासून जगभरातील आदिवासी बांधवांना मूलभूत सुविधा व त्यांचे हक्क मिळावे यासाठी जागतिक स्तरावर प्रयत्न सुरू झाले. भारतात मात्र संविधानानुसार एकोणावीसशे पन्नास पासूनच आदिवासी जमातीच्या विकासाची भूमिका समोर ठेवून तरतूद करण्यात आली होती. परंतु समाजाच्या मुख्य प्रवाहात नसल्याने या आदिम जमातीच्या शिक्षण, आरोग्य, रोजगार या सर्वांपासून कोसोदूर राहिल्या होत्या. यामुळे निवासी आदिम जमातीचे अस्तित्व मान्य करण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने नऊ ऑगस्ट एकोणावीसशे चौऱ्याण्णव या दिवशी जागतिक आदिवासी दिवस घोषित केला. त्यामुळे या आदिवासी समाजातील वीर क्रांतिकारी यांचे बलिदान या दिवशी आठवून हा दिवस सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. म्हणूनच तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे यावर्षी जागतिक आदिवासी दिन विविध उपक्रमांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीत साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार राजाभाऊ वाजे, प्रमुख पाहुणे युवा नेते उदय सांगळे, बंडू नाना भाबड यांसह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत येथील स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे स्मारकास भेट देऊन अभिवादन करण्यात आले. त्यानंतर आदिवासी बांधवांनी पारंपरिक नृत्य करत मिरवणूक काढली. येथील व्यासपीठावर गायन उपक्रम राबविला. त्यानंतर विविध क्षेत्रातील गुणवंतांनी येथील अभ्यासिकेत अभ्यास करून नैपुण्य मिळवले अशांचा सन्मान करण्यात आला. तसेच तुकाराम मेंगाळ यांनी आपल्या असंख्य सहकाऱ्यांसमवेत माजी आमदार राजाभाऊ वाजे गटात प्रवेश केल्याबाबत सर्वांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, बंडू नाना भाबड, माजी नगराध्यक्ष किरण ढगळे, माजी नगरसेवक रुपेश मुठे, शैलेश नाईक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर पवार, उपसभापती कोकाटे, तुकाराम मेंगाळ, सरपंच शोभा बरके, उपसरपंच मेंगाळताई, विनायक घुमरे, आनंदराव शेळके, निलेश केदार, अकोले येथील मारुती मेंगाळ आदींसह मान्यवर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
क्रांतीवीर भागुजी नायकांची असणारी ही जन्मभूमी आणि या जन्मभूमीमध्ये हा ऐतिहासिक कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. अशा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे माजी आमदार जनसेवक राजाभाऊ वाजे, ज्यांच्या नेतृत्वाखाली आज युवा पिढी एका दिशेने आणि एका आशेने आज पाहत आहे आणि त्यांच्याबरोबर आज प्रत्येक गावामध्ये प्रत्येक भागामध्ये सामील होत आहे, असे या तालुक्याचे नव्हे जिल्ह्याचे युवा नेतृत्व उदयभाऊ सांगळे, मार्केट कमिटीचे नवनिर्वाचित तरुण तडफदार सभापती डॉक्टर रवींद्रजी पवार, या गावच्या सरपंच शोभाताई बरके, उपसरपंच नयना तुकाराम आंधळे, तुकाराम मेंगाळ, व्यासपीठावरती चास, नळवाडी, कसरवाडी या परिसरातील सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, व्यासपीठावरती आदरणीय विनायकरावजी शेळके, आनंदरावजी शेळके, या जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य निलेशजी केदार, तालुका शिवसेना प्रमुख गाडे साहेब, अशा अनेक तालुक्यातील राजाभाऊ आणि उदय बरोबर काम करणारे सर्वच सहकारी आणि या ठिकाणी अनेक कलापथकातून या ठिकाणी आज आदिवासी दिनाचा हा आनंद असा सोहळा साजरा केला. असे कलापथकातील सर्व कलाकार या ठिकाणी ज्यांचा ऑर्केस्ट्रा आहे तोही आदिवासी ठाकर समाजातील सर्व ही कलाकार मंडळी, पुढे बसलेली सर्व माता भगिनी, तरुण सहकारी मित्र, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपलं या ठिकाणी गुणवत्तेवरती काम उभं केलं, असे सर्व गुणवान तरुण व्यक्तिमत्व ज्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी या ठिकाणी काम केलं. प्रत्येक गोष्टीची जाण आणि प्रत्येक गोष्टीची माहिती मला माहिती आहे. त्या माध्यमातून गेली तीस पस्तीस वर्ष या समाजामध्ये काम करत असताना माझा जरी राजकीय जन्म आदिवासी समाजात झाला नसेल, परंतु माझा जन्म राजकीय आणि सामाजिक या समाजाने केलेला आहे.
म्हणून मला कोणताही आदिवासी गुणवत्ता असेल, तो शिक्षणात असेल, तो खेळामध्ये असेल, तो कुठल्याही क्षेत्रात असेल, तो राजकारणात असेल, तो मोठा करताना मला फार आनंद होतो. त्याच पद्धतीने नानाबाई बेंगाळपासून, संगीता कटाळ्यापासून अर्जुन मेंगाळपर्यंत ते पंचायत समितीने जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी आदरणीय राजाभाऊच्या उदयभाऊच्या माध्यमातून ही माणसं मोठी करताना मी आजपर्यंतचा प्रवास केला आणि त्याच माध्यमातून तुकाराम मेंगाळ गेली पाच वर्षे या नांदूर गावामध्ये आणि नांदूर शिंगोटे परिसरामध्ये आणि भाळुंगेच्या खोऱ्यामध्ये जेव्हा प्रत्येक आदिवासी तरुणाचं संघटन करताना त्यांचे सुखदुःख जाणतो, सुखदुःखात सामील होतो, त्यांना धीर देतो, त्यांना आधार देतो, असा तरुण जेव्हा माझ्या डोळ्यासमोर मला दिसला तेव्हा मी त्याला कायम शाबासकीची थाप देत गेलो.
खास करून आपल्या अभ्यासिकेत ज्यांनी यश मिळवलं, खास करून आपल्या मुली, आपल्या भगिनी आहे का त्यांनी मेट्रोमध्ये पायलट म्हणून, कुठं पोलीसमध्ये, आपले मुलं देखील कुठं पोलीसमध्ये, खास करून आपल्या आदिवासी समाजाचे बांधव आहे की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी चांगलं यश मिळालं. दहावी बारावीमध्ये ऐंशी पंच्याऐंशी पंच्याण्णव टक्क्यापर्यंत मार्क त्या ठिकाणी त्यांनी मिळवले. मी त्यांचा आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक असं अभिनंदन करतो. बांधवांनो, संपूर्ण जगामध्ये आज आदिवासी दिन हा उत्साहामध्ये साजरा केला जातो. खऱ्या अर्थानं हा आदिवासी बांधव हा ह्या भूतलावावरचा हा खऱ्या अर्थानं त्याचा हक्क त्या ठिकाणी आहे. अनेक जण आले गेले, कुणी वेगवेगळ्या भागातून त्या ठिकाणी आले, परंतु जो मूळ आदिवासी आहे त्यांनी खऱ्या अर्थानं आपला निसर्ग असेल, आपला परिसर असेल, हे जपण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आज या ठिकाणी या आदिवासी दिनानिमित्त सकाळपासून अनेक कार्यक्रम आदरणीय भाऊ आणि मी करतोय. सिन्नर शहरामध्ये कार्यक्रम झाला, खंबाळ्यात झाला, खामगावमध्ये अतिशय उत्साहामध्ये कार्यक्रम झाला आणि आज संध्याकाळी आज आपल्या या रेणुका मातेच्या प्रांगणामध्ये हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्या आदिवासी बांधवांचं नृत्य आपण बघितलं, त्या नृत्याच्या माध्यमातून आपली परंपरा, आपली संस्कृती ही या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळते. आपण सांगितलं पाहिजे, या देशाचा इतिहास जर आपण बघितला तर अठराशे सत्तावन्नचं पहिलं उठाव, आपण शेकडो वर्ष गुलामीमध्ये होतो आणि त्या शेकडो वर्षाच्या गुलामीची पहिली ठिणगी जर कोणी पाडली असेल तर ती आदिवासी बांधवांच्या क्रांतिकारकांनी या ठिकाणी पाडली. मग या देशामध्ये बिरसा मुंडा असेल, राघोजी भांगरे असेल, भागोजी नाईक असतील, यांनी आपल्या जीवाची आहुती देऊन आज जे आपण जे भारताला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसचं स्वातंत्र्य मिळालं त्याची सुरुवात ही शंभर दीडशे वर्षापूर्वी या आदिवासी बांधवांनी, या क्रांतिकारकांनी केली. त्यामुळं आपल्याला खऱ्या अर्थाने हे स्वातंत्र्य आज पाहायला मिळतं. आणि म्हणून त्यांच्या स्मृतींना अभिवादन करणं, त्यांचा इतिहास आपल्यापर्यंत ठेवणं ही खऱ्या अर्थानं नव्या पिढीला हा इतिहास कळाला पाहिजे.
खरं तर आज नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन.
संपूर्ण जगभरामध्ये एक विश्व आदिवासी दिन म्हणून मोठ्या दिमाखामध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये, विशेष करून वाजे साहेब, सांगळे साहेब, ज्या जिल्ह्यांमध्ये आदिवासी समाजाची प्रचंड मोठी लोक लोकसंख्या आहे, आदिवासी बहुल भागामध्ये हा उत्सव अत्यंत दिमाखदार सोहळ्यामध्ये पार पाडला जातो. हजारो आदिवासी बांधव या दिवशी एकत्र येतात, आपल्या कलेचं, आपल्या संस्कृतीचं, आपल्याकडे असलेल्या वेगवेगळ्या कलागुणांचं जतन या निमित्तानं करत असतो. आपली संस्कृती, आपला सण, आपलं पारंपरिक कलापथक या अनेक गोष्टींचं जतन या निमित्तानं आपला हा आदिवासी बांधव या दिवशी करत असतो. आणि म्हणून जसा आपल्या दृष्टीनं दसरा आणि दीपावलीचा सण आपण मानत असतो, तसा आदिवासी समाजाच्या दृष्टीनं हा नऊ ऑगस्ट एक आगळा वेगळा एक उत्सव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये साजरा केला जातो. खरं तर नऊ ऑगस्टचा अकोले शहरातला कार्यक्रम पार पाडल्यानंतर दुसऱ्या एखाद्या कार्यक्रमाला जावं अशी परिस्थिती आमची राहत नाही वाजे साहेब. आम्ही महिनाभर त्या कार्यक्रमाचं नियोजन करत असतो आणि आम्ही खूप भाग्यवान आहे की महाराष्ट्रामध्ये दोन विशेष करून क्रांतिकारकांचा एक मोठं मोठं नावलौकिक आहे. एक आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि क्रांतिकारक राया ठाकर या दोन्ही क्रांतिकारकांची जन्मभूमी आमचा अकोला तालुका आहे. आणि त्या अकोले तालुक्यातला जो काही कार्यक्रम होतो तो महाराष्ट्रातला सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन आम्ही अकोल्यामध्ये करत असतो. आज देखील सुद्धा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जागतिक आदिवासी दिन हा अकोले नगरीमध्ये आम्ही संपन्न करून आलोय. आणि म्हणून प्रचंड थकवा, प्रचंड बाकीचे अनेक गोष्टी तुम्हाला माहिती आहे, सभा संपल्यानंतर दोन तास आपले त्याच्यातच जातात.
आदिवासी दिनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि आपल्या सर्वांचा स्नेही आणि आपल्याबरोबर आपल्या विरोधात काम केलेला एक सहकारी तुकाराम मेंगाळ याचा आपल्या सर्वांच्या बरोबरीने काम करण्याच्या इच्छेचा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम झाला ते आदरणीय उदयभाऊ सांगळे, आदरणीय बंडूनाना भाबड, माझे स्नेही आणि खास करून अकोल्याहून आलेले आदरणीय मारुतीभाऊ मेंगाळ, ज्यांचा आपल्या सर्वांबरोबर सहकार्य करण्याची इच्छा के व्यक्त केली ते आदरणीय तुकाराम भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे सर्व संचालक, सभापती, उपसभापती, खरेदी विक्री संघाचे सर्व पदाधिकारी, गावाचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेले माता भगिनी बंधूंनो, नेहमीप्रमाणे कंटाळा आल्यावर माझं भाषण चालू होतंय आणि आजही तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे, म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. परंतु आद्य क्रांतिकारांनी जो ठेवा आपल्याला दिला तो सांभाळण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे, ती आपण सर्वांनी घेण्याची आहे आणि त्याचसाठी आज तुकाराम भाऊ आपल्याबरोबर आलेला आहे. उदय भाऊंनी विस्तृतपणे सर्वच सांगितलंय, राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती यावर सर्वच बोललेले. आता परत परत तेच बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की एक सामाजिक आणि राजकीय जाण असलेला कार्यकर्ता आज आपल्याबरोबर आलेला आहे. ज्या दिवशी तो कार्यक्रम ठरल्यानंतर माझ्याकडे नांदूर शिंगोट्यातील सर्व त्याचे सहकारी मला माझ्याकडे आले होते. मी त्यांना फक्त एकच सांगितलं की आपल्या सर्वांची जबाबदारी जास्त आहे. याचं कारण एक आहे की त्याला असं वाटू नये की आता आपण आगीतून निघालून फुफुट्यात पडलो.